विजयी करा, विजयी करा, विजयी करा, प्रचंड बहुमताने विजयी करा. मराठा समाज सेवा मंडळ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस. विकासाभिमुख संघर्ष योद्धा पॅनेलमधील निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले अधिकृत उमेदवार अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कदम रामचंद्र मच्छिंद्र यांचे चिन्ह आहे सिंह. उपाध्यक्षपदासाठी सोमदळे अरुण कुमार भगवानराव यांचे चिन्ह आहे सिंह. जनरल सेक्रेटरी पदासाठी निकम मुकेश संभाजी यांचे चिन्ह आहे सिंह. खजिनदार पदासाठी पवार ब्रह्मदेव नारायण यांचे चिन्ह आहे सिंह. निवडणूक दिनांक शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत. स्थळ मराठा मंदिर, हरिभाई देवकरण प्रशालेच्या पाठीमागे, एकशे छप्पन्न क रेल्वे लाईन्स, सोलापूर. तरी आपले पवित्र मत नैतिक आणि स्वच्छ प्रतिमेच्या आमच्याच पॅनेलला सिंह या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून संघर्ष योद्धाच्या पॅनेलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. अखंड मराठा समाज, सोलापूर शहर, जिल्हा.
देवदेवतांच्या नावाखाली सोलापूर शहर जिल्ह्यात जोगवा मागणाऱ्या काही महिला आल्या असून या महिला अनेकांची फसवणूक करत असल्याचा प्रकार समोर आला आहे.
ओ महाराज, सत्तर आहे, सत्तरला.
उत्तर कसबा शेटेवाडा येथील स्नेहा मंगळवेढेकर यांच्या घरी जाऊन त्या जोगवा मागणाऱ्या बायका त्यांच्या घरात शिरून थेट मंदिरापाशी जाऊन देवघरात जाऊन त्या ठिकाणी आपल्या अंगात देवी आली आहे आणि तुझ्या नवऱ्याचा अपघात होणार आहे, तुझ्या नवऱ्यावर मोठं संकट ओढवणार आहे, मी एक छोटीशी पूजा सांगते ती कर असे सांगून घरात आहे नाहीत तेवढे पैसे आणून माझ्या परडीत टाक असे सांगितले. त्यानंतर स्नेहा मंगळवेढेकर यांनी घरातील दुचाकीसाठी पतीनं ठेवलेले पासष्ट हजार रुपये आणून त्या महिलेच्या परडीत टाकले. त्यानंतर त्या महिलेने घटनास्थळावरून पैसे घेताच पलायन केले. संध्याकाळी आल्यानंतर स्नेहा यांचे पती प्रथमेश यांना ही पूर्ण हकीकत कळाली. त्यांनी थेट फौजदारचौडी पोलीस ठाणे गाठत हा आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी फौजदारचावडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवण्यास सुरुवात केली.
माझे नाव प्रथमेश राजशेखर मंगळवेढे, राहणार बाळवेस, सोलापूर. माझी मिसेस घरात एकटी असताना दोन महिला जोगवा मागायला येऊन अ, माझ्या मिसेसच्या दिशाभूल केले व तुझ्या नवऱ्याचं बरं वाईट होणार आहे किंवा ॲक्सिडेंट होऊन त्याचा मृत्यू होणार आहे, तसं होणार नसेल तर तू मला तुझ्या घरात जेवढे पैसे आहेत तेवढे सगळे पैसे माझ्या परडीत टाक, असं म्हणून माझ्या मिसेसचं दिशाभूल केले व हिप्नोटाईज करून अंगात येऊन नाचायचा प्रयत्न केले. आणि माझी मिसेस घरामध्ये एकदम घाबरून, अं, मी दसऱ्या दिवशी गाडी घेण्यासाठी एक पासष्ट हजार रुपये रोख रक्कम घरामध्ये ठेवले होते. ते रोख रक्कम आमची मिसेस त्यांच्या परडीमध्ये ठेवले व ते बायका घरातून निघून गेले. आणि हे सगळं सकाळी नऊ ते साडेदहाच्या दरम्यान झाले व मला हे जे सगळ्याची माहिती संध्याकाळी पाच वाजता मी घरी गेल्यानंतर मला आमची मिसेस सांगितल्यावर मी लगेच फौजदार चौडीला येऊन अं, सगळं माहिती पोलिसांना देऊन इथं तक्रार नोंदवली. व दुसऱ्या दिवशी सकाळी ते बायका मला नवी पेठमध्ये दिसले व दिसता क्षणी मी लगेच डी बी साहेबांना फोन लावून, पोलिसांना फोन लावून बोलवून घेतलो आणि त्या सर्व महिलांना सा पोलिसांच्या ताब्यात दिलो.
किती? पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये रक्कम होते. रक्कम त्या महिलांनी घेऊन गेले.
कशा पद्धतीनं काय नेमकं केलं त्यांच्या?
त्यांनी घरी आले, घरी येऊन अ, जोगवा मागितले. मग माझे मिसेस जोगवा आणून आणून देईपर्यंत त्यांनी जाऊन मधल्या खोलीमध्ये बसले, ज्या ठिकाणी आमचं देवघर आहे तिथं जाऊन बसले व माझ्या अंगात आता अंबाबाई आलेली आहे, मला असं सगळं दिसत आहे, तुझं नवऱ्याचं वाईट होणार आहे, मग ते जर तुला व- करायचं नसेल तर तू मला तुझ्या घरात जेवढे पैसे आहेत ते सगळे मला दे. आणि काल एक बाई पैसे असून दिले नाही, तिच्या नाकातनं आळे आले व तिचा नवरा मेलाय असं आमच्या बायकोला सांगून दिशाभूल केले व माझी बायको एकदम घाबरून जाऊन भावनिक होऊन घरात जेवढं काय पैसे आहे ते त्यांच्या परडीमध्ये दिले. त्याने पैसे घेताच एक क्षण पण थांबले नाही, लगेच निघून गेले.
आता काय मागणी राहील पोलिसांकडे तुमची?
माझ्या पोलीस पोलिसांकडे एकच मागणी आहे की अ, अ, आरोपींना पकडले ते योग्य ते कारवाई करून मला मला रक्कम परत मिळावं, आम्हाला न्याय मिळावा, एवढी माझी.
तुमची रक्कम तुम्हाला या महिला कोण, या महिला कुठे असतात यांचा शोध घेऊन त्या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतला. त्यावेळी त्या महिलांनी आपला गुन्हा कबूल केला. आणि फौजदारचावडी पोलीस ठाण्यात पोलिसांनी त्या महिलांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला.
सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. महिलांच्या भावनात्मक ह्याला हे करून काही महिला त्यांची फसवणूक करण्याचा फसवणूक करत आहेत. असाच एक प्रकार फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक अ, चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी घडलेला आहे. एका फिर्यादीला ते घरामध्ये गेले, परडी वगैरे घेतलेल्या महिला होत्या, दोन महिला परडी आणि ते हे लावून घरामध्ये गेल्या, डायरेक्ट त्यांच्या देवाऱ्यापाशी बसल्या आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या नवऱ्यावर खूप मोठं संकट होणार आहे, अपघात होणार आहे आणि त्याच्यातून जर तुला वाचायचं असेल तर ते मी एक पूजा करते असं सांगून त्याला पूजा करण्याचं आमिष दाखव हे केलं, लक्ष विचलित केलं आणि हे हे करण्यासाठी तुम्ही आम्हाला ह्याच्यामध्ये परडीमध्ये पैसे टाक म्हणजे तुझं ते संकट निघून जाईल. ते असं करून त्यांना प्रभावाखाली हे करून ते पैसे घेतले त्यांच्याकडून आणि त्या महिलांनी त्यांची फसवणूक केली. या प्रकारे फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर सहाशे एक्क्याऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे अठरा चार तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात खबर मिळाल्याप्रमाणे आम्हाला दत्त चौकामध्ये परत त्या महिला आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. त्या महिलांचं नाव आहे संगीता दत्तू शेगर, तीस वर्ष, ती राहणारी आहे भालकी, जिल्हा बिदरमधली. आणि दुसरी तिची भावजई आहे गीता जालिंदर साळुंके, ती संभाजीनगर जवळ संभाजीनगर जवळपूर तुळजापूरमधली आहे. असे दोन महिलांना घेतलेलं आहे. त्यापैकी एक महिलेला कोर्टात आम्ही हजर केलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्ही रिकव्हरी देखील केलेली आहे. पहिल्या महिलेचे पासष्ट हजार गेलेले होते. आणखीनही काही लोकांचे कंप्लेंट्स येत आहेत. तरी आमचं एकच आवाहन आहे पोलिसांतर्फे, असं कोण आपल्याला भूलथापा मारून किंवा तुमच्यावर संकट आलेलं आहे किंवा तुमची फसवणूक तुमची जर फसवणूक करत असतील तर त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. असं काय असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.
फौजदारवाडी पोलीस ठाण्याकडून आणि K City News चॅनलच्या माध्यमातून आम्ही सोलापूर शहर जिल्ह्यावासियांना असे आवाहन करतोय की अशा प्रकारच्या जोगवा मागणाऱ्या महिला आपल्या परिसरात आल्या आणि त्यांनी अशा प्रकारची मागणी केली तर तात्काळ आपण पोलिसांशी संपर्क साधावा, जेणेकरून अशा गोष्टींना आळा बसेल. कोणत्याही देवदेवतांच्या नावाखाली आपण घरातील रक्कम या महिलांना परडीत टाकू नये आणि अशा प्रकारची मागणी होत असेल तर तात्काळ त्यांनी पोलिसांना कळवावं. चंदन बोलूसोबत वैभव गंगणे, सोलापूर.
Like, subscribe, click on the bell.